मॅडम, आता हे जे आपल्या हातात आहे ते नक्की काय आहे?
अ, हे आहे अबॅकसचं टूल.
बरं.
याच्यावरतीच आपण मुलांना अबॅकस शिकवतो, म्हणजे सम कसे करायचे.
बरं.
तर हे ह्याला टूल म्हणायचं. हे खालचे हे बीट्स आहेत सगळे, हे आहेत लोअर बीट्स, हे आहेत अप्पर बीट्स.
बरं.
तर इथून एकक दशक शतक म्हणजे वन टेन्स इथून चालू होतं. ह्या जो सेंटर बार आहे, सेंटर डॉट, इथून इकडे सम करतात. हे जे फोर बीट्स आहेत आणि हा याची किंमत आहे फाय, म्हणजे हे फक्त फायच आहे. हे फोर, हे फाय, हे प्लस हे नाईन होतात.
हो.
हां, हे जर खाली असतील, हे फक्त फाय असेल तर हे हे फाईव्ह झाले, आणि हे जर वरती असेल तर ह्याची किंमत होते सिक्स. म्हणजे अशा पद्धतीनं आम्ही हे शिकवतो.
बरं, आता समजा मुलांना एखादं आपल्याला गणित सांगायचं तर म्हणजे कसं सांगणार तुम्ही?
ठीक आहे, आता मुलं माझी तर टूलवरती करतच नाहीत, म्हणजे टूलवरती शिकलेत, पण आता ते हातावरती तुम्हाला सम करून दाखवतील. टेक position.
बरं, ठीक.
One plus one plus plus two minus four plus five plus four plus ninety minus ninety plus ten.
One plus one plus two minus four plus five plus four plus ninety minus ninety plus ten ninety.
Answer is a
आणखी एखादं सांगा बरं.
तुम्ही म्हणू नका, फक्त मनात काउंट करा, हे म्हणू नका. हां, four plus five minus five minus two minus two plus ninety minus fifty minus forty plus forty plus four plus five.
Answer is forty nine.
Madam, मला आता हे सांगा, आता हे जे तीन विद्यार्थी दिसतात हे कोणत्या लेवलचे आहेत आणि साधारण यांना किती महिने झालेले आहेत?
हे तीन मुलं आहेत, ही सेकंड लेवल यांची कंप्लीट झालेली आहे.
बरं.
तर पहिली लेवल त्यांनी एका महिन्यामध्ये कंप्लीट केलेली आणि दुसऱ्या लेवलसाठी यांना अडीच महिने लागले. तर आता मी ह्या मुलांना कॉम्बोमध्ये दोन्ही लेवलचे एकत्र प्रश्न विचारते.
चालेल, विचारा.
One plus three minus four plus five plus ninety minus five minus ninety plus one. Answer is a okay, good.
One.
Ninety minus forty minus fifty plus ten plus thirty plus five.
Ninety forty five.
Okay.
आणखी एखादा विचारा बरं.
One plus three plus five minus four plus one plus three plus ten plus twenty plus ten plus fifty.
Ninety nine.